नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 26 जुलै 2025 आहे. काल छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा या भागांना काल मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. असा छत्रपती संभाजीनगरचा कोणताच तालुका पावसाविना राहिला नाही. प्रत्येक गावाला हा पाऊस झालेला आहे. कुठे पाऊस किती झाला मला एवढं कमेंटमध्ये कळवा. कुठे पावसाची कमतरता आहे तेही कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा अंदाज देण्यात येईल. बघा, आज 26 तारीख आहे. सकाळच्या सत्रात एकदम सूक्ष्म जलकणांचा पाऊस चालू आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस सध्याच्या कंडिशनला चालू आहे. वैजापूर तालुका, गंगापूर, तर संभाजीनगरचा पूर्व भाग आहे थोडा हलक्या स्वरूपाचा, तिकडे थोडा याच्यापेक्षा थोडासा जास्त आहे. जालना झाला, परभणी, बीड इकडे थोडा जास्त पाऊस आहे. लातूर, धाराशिव सकाळच्या सत्रातच, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ इकडेही सकाळच्या सत्रात जास्त आहे. तर दुपारी वैजापूर, गंगापूर आणि पैठण या भागांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही ठिकाणी जोरदार पण आहे. सरींवर सरी, जोरदार म्हणजे जोराचा शिडकावा येणे याला जोरदार स्वरूपाचा पाऊस म्हणतात. तसा तो काही ठिकाणी जोरदार पण आहे. तर घाटमाथ्यांवर मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आजही तिकडे असणार आहे. जवळपास दुपारच्या सत्रात तिकडे जोरदार पाऊस असेल आणि रात्रीही आज तिकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस घाटमाथ्यांवर म्हणजे कन्नड तालुका, खुलताबाद तालुका, फुलंब्री तालुका, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री या सर्व भागांना आज दुपारी व दुपारनंतर रात्रीलाही आणि मध्यरात्रीही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस घाटमाथ्यांवरती होणार आहे. तर वैजापूर तालुका काही ठिकाणी हलका म्हणजे गंतडी भाग जो आहे हलक्या सरींवर सरी असणार आहे. तिकडे फार मोठा पाऊस नाही, मध्यम स्वरूपाच्या पावसापर्यंत पाऊस असेल. तर वैजापूरचा समजा इकडे गारज, धोंदलगाव या भागांकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. तिकडच्यापेक्षा गंथडीपेक्षा इकडं जोर जास्त असेल. तसं गंगापूरचाही गंतडीचा जो भाग आहे तिकडे हलका ते मध्यम स्वरूपाचा असेल आणि इकडे लासूर स्टेशन, डोणगाव इकडच्या भागांकडे मध्यम, काही ठिकाणी जोरदारही असेल. तर पैठण तालुक्यात मध्यम, काही ठिकाणी जोरदार असेल. खुलताबाद, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव तिकडं मध्यम ते जोरदार पाऊस आहे. उद्याकडे 27 तारीख आहे. 27 तारखेला घाटमाथ्यांवर हलका मध्यम स्वरूपाचा असेल, तर इकडे तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा पाऊस घाटाखाली वैजापूर, गंगापूर इकडे असेल. फार मोठा पाऊस उद्यापासून पावसाचा जोर हा कमी होणार आहे. 27, 28, 29, 30पर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे. सरींवर सरी, एक दोन सरी पडण्याची शक्यता राहणार आहे. तर 1 तारखेपासून 7 ते 8 तारखेपर्यंत उघडीप मिळणार आहे. या उघडीपीमध्ये आपण शेतीचे कामे करू शकता, फवारणी करू शकता. आणि 9 तारखे, 8 तारखेनंतर पुन्हा 8, 9, 10 तारखेला पुन्हा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर त्याचा सविस्तर अभ्यास करून आपण तो अंदाज देणार आहे. सध्याच्या कंडिशनला पूर्वकल्पना म्हणून हा अंदाज देण्यात येत आहे. पुढील पुन्हा ऑगस्ट महिन्याचा आपण संपूर्ण ऑगस्ट महिन्याचा अंदाज 1 तारखेला आपण देऊ. म्हणजे 1 तारखेपासून 30 तारखेपर्यंत ऑगस्ट महिना कसा पाऊस राहील, जसा जुलैचा सांगितला होता आपण जुलै महिना जसा पूर्ण संपूर्ण महिना सांगितला होता, पूर्ण तारखा जशाच्या तशा उतरलेला आहे, एकही तारीख मागं पुढे झाली नाही. तसं ऑगस्ट महिन्याच्या आपण तारखा 1 तारखेला देण्याचा प्रयत्न करू. 1-2 तारखेच्या आसपास तो व्हिडिओही आपला येईल. बघा शेतकरी मित्रांनो, पाऊस चांगला झाल्यामुळे पिकं हे एकदम काळेभोर हिरवेगार झालेले आहे, आपण बघू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.